जेवढा आपण जप कराल तेवढे श्री स्वामी समर्थ आपल्याला जपतील. जेवढे आपण श्री स्वामी चरित्र गुरुचरित्र वाचाल तेवढेच जास्त श्री स्वामी आपल्याला वाचवतील. जेवढी आपण श्री स्वामींची सेवा करणार तेवढा श्री स्वामी आपल्याला मेवा देणारच. आपण श्री स्वामींची जेवढ्या आवडीने सेवा कराल तेवढ्याच आवडीने ते आपली प्रत्येक इच्छा ही पूर्ण करतीलच. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 10 एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे, हे सर्वांना माहीतच आहे. त्यानिमित्ताने आपण विशेष सेवा देखील करत आहोत. कोणी गुरुचरित्र पारायण करणार आहे तर कोणी श्री स्वामीचरित्र सारामृत पठण करत आहे. पण भरपूर जणांकडे वेळ देखील नाही, कारण की घरामध्ये लहान बाळ आहे किंवा ऑफिससाठी बाहेर जावं लागतं. आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे आहेत, पण सेवा करण्यासाठी वेळ नाही. तर मी आज तुम्हाला 5 मिनिटाची सेवा ही सांगणार आहे की ज्यामुळे आपली ही संकटे नक्कीच दूर होईल. आपल्याला ही सेवा सायंकाळी करायची आहे, त्यासाठी जास्त वेळ देखील द्यायचा नाही. पण एक लक्षात ठेवा, ते 5 मिनिटं तरी आपल्याला काढावेच लागतील, कारण की आपण नुसतं म्हटलं की मला हे पाहिजे ते पाहिजे, पण त्यासाठी आपण कष्ट घेतले नाही, मेहनत घेतली नाही आणि सेवा देखील केली नाही ना, मग आपल्याला काहीच मिळत नाही. त्यामुळे सेवा करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तुमच्या रोजच्या आयुष्यामधील एका दिवसामधील फक्त आपल्याला 5 मिनिटं या सेवेसाठी काढायची आहे. तर कोणती सेवा करायची हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. मग आपण ही सेवा कधीपासून सुरू करायची, तर तुम्ही 21 मार्चपासून ते 10 एप्रिलमध्ये या 21 दिवसामध्ये देखील ही सेवा करू शकता. किंवा जर तुम्हाला या दिवसामध्ये वेळ मिळाला नाही तर तुम्ही 21 मार्च नंतर येणाऱ्या पुढच्या गुरुवारपासून किंवा जेव्हा व्हिडिओ बघशाल तेव्हापासून जरी तुम्ही ही सेवा करायला सुरुवात केली तरी पण त्या सेवेचं फळ हे आपल्याला मिळेलच, कारण की स्वामी आपली तोडकी मोडकी का होईना सेवा ही स्वीकारतच असतात. एक अटळ सत्य आहे, परमेश्वर कुणाचे पापही घेत नाही आणि पुण्यही घेत नाही. प्रत्येक व्यक्तीने तिने केलेल्या कर्मांना व त्यानुसार मिळणाऱ्या फळांना स्वतः जबाबदार असते. त्यामुळे आपण फक्त सेवा करायची, आपले कर्म चांगले ठेवले ना सर्व काही व्यवस्थितच होईल. तर आपल्याला सेवा कोणती करायची आहे? आपल्याला एक साधी आणि सोपी सेवा करायची आहे, ते म्हणजे स्वामी महाराजांची आपल्याला आरती करायची आहे. मग तुम्ही सायंकाळच्या वेळी ही आरती केली तरी पण चालेल किंवा अगदी सकाळी स्वामी महाराजांची आरती केली तरी पण चालेल. फक्त आपण एक नियम पाळायचा आहे की आरती केल्यावरती आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. अगदी नैवेद्य तुम्ही खडी साखर ठेवली तरी पण ते अति प्रेमाने स्वीकारतील किंवा तुमच्या घरामध्ये जे काही बनवलेले आहे ते देखील तुम्ही स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवू शकता. फक्त मांस मच्छी असं काहीही घरामध्ये या काळामध्ये आपण बनवायचं नाही.
आपल्याला सात्विक आहारच हा ठेवायचा आहे. मग ही सेवा कशी सुरू करायची? तर आपण सेवा करताना पहिल्यांदा संकल्प करायचा आहे. अगदी बुधवारी, गुरुवारी जेव्हा पण तुम्ही सेवा करायला घेणार असाल, गुरुवारी तुम्ही जर सेवा करण्यासाठी सुरुवात केली 21 तारखेपासून, तर आपण पहिल्यांदा संकल्प करायचा आहे. मग आपण उजव्या हातामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ घेताना ते अख्खे तांदूळ घ्यायचे आहे, कुठेही तुटलेले नसावे असे आपल्याला अख्खे तांदूळ आपल्या उजव्या हातावरती घ्यायचे आहे. अगदी तुम्ही किती पण घेऊ शकता, 11, 21. त्यानंतर हळदी कुंकू त्यावरती अर्पण करायचं आहे. एक फूल देखील अर्पण करायचं आहे. हे सर्व ठेवल्यानंतर आपल्याला पाणी देखील घ्यायचं आहे. तसेच आपल्याला खाली एक तामण देखील ठेवायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला आपल्या उजव्या हातावरती पाणी हे टाकायचं आहे. नंतर तुमचं गोत्र काय आहे ते तुम्हाला सांगायचं आहे किंवा तुम्ही मी कश्यप गोत्राचे आहे असे देखील म्हणू शकता. हे गोत्र सांगून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती तुम्हाला स्वामी महाराजांना सांगायची आहे. अगदी मुलांबाबत असेल, तुमच्याबाबत असेल, कोणतीही इच्छा असो, कर्ज झाले असेल किंवा आर्थिक टंचाई असेल किंवा मुलांचे लग्न होत नसेल, हे सर्व तुम्ही सांगू शकता. नंतर आपली इच्छा बोलून झाल्यानंतर मी एवढ्या दिवसाची सेवा करणार आहे, मग मी 21 दिवसाची सेवा करणार आहे, मी 11 दिवसाची सेवा करणार आहे, मी प्रकट दिनापर्यंत सेवा करणार आहे, असं स्वामींना आपण सांगायचं आहे. तुम्ही माझी इच्छा लवकर पूर्ण करा हे देखील म्हणायचं आहे. आणि नंतर हे सर्व आपल्याला ते तांबणामध्ये सोडायचं आहे. नंतर तुम्ही हे जे काही पाणी आहे ते तुम्ही एखाद्या झाडाला अर्पण करू शकता, फक्त आपल्याला तुळशीला हे अर्पण करायचं नाही. आणि त्यानंतर तुम्हाला स्वामी महाराजांची आरती करायची आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे. अगदी तुम्ही ही सेवा रोजच करायची आहे. तसेच आरती करताना आपण शक्यतो तरी शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करताना दिव्याच्या खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे किंवा तुम्ही एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवा, त्या तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करा आणि त्यानंतर तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करा. दिव्याला देखील हळदी कुंकू हे अर्पण करा. असा दिवा तुम्ही रोज प्रज्वलित करायचा आहे आणि आरती देखील रोज म्हणायची आहे. आपली आरती म्हणून झाल्यानंतर किमान आपला दिवा 1 तास तरी प्रज्वलित राहिलाच पाहिजे. तो दिवा लगेच विझला नाही पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही त्यामध्ये तूप हे टाकायचे आहे. मग तुम्ही सकाळी किंवा सायंकाळी तुमच्याकडे जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता किंवा सकाळी आणि सायंकाळी दोन्ही वेळेस ही सेवा केली तरी पण चालेल. तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती या सेवेने नक्कीच पूर्ण होईल. घरातील अगदी छोटी मुले असो किंवा आजी आजोबा असो, ताई दादा असो, कोणी पण ही सेवा करू शकतं. अगदी फक्त प्रेमाने आणि मनोभावे ही सेवा आपल्याला करायची आहे. आपल्याला या सेवेसाठी रोज संकल्प करायचा नाही, फक्त जेव्हा तुम्ही सेवा करायला सुरुवात करणार आहे त्याच्या अगोदर संकल्प करायचा आहे आणि नंतर फक्त रोज आरती करायची, शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा, नैवेद्य अर्पण करायचा आणि तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती तुम्हाला रोज सांगायची आहे. अगदी 21 दिवस, 11 दिवस, जेवढे दिवस सेवा करशाल तेवढ्या दिवस आपल्याला स्वामींना आपली इच्छा, मनोकामना सांगायची आहे. तसेच जेव्हा मासिक धर्म असेल तेव्हा आपल्याला ही सेवा करायची नाही.
किंवा सूतक असेल त्या काळामध्ये देखील आपण ही सेवा करायची नाही. मग हे जे काही दिवस आहे त्या दिवसांची सेवा तुम्ही पुढे अगदी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन झाल्यानंतर देखील तुम्ही पुढे तेवढे दिवस ही सेवा करू शकता. आपण जर स्वामीचरित्र सारामृत पठण करत असाल किंवा गुरुचरित्र पारायण करत असाल, दुसरी कोणतीही सेवा करत असाल किंवा tarakmantraची सेवा जरी तुम्ही या काळामध्ये करत असाल तरी पण तुम्ही ही सेवा करू शकता. संकल्प करून ही सेवा जर केली तर ती सेवा नक्कीच पूर्ण होईल. फक्त आपला स्वामींवरती विश्वास आणि श्रद्धा ही हवी, कारण जेव्हा आपण सकारात्मक असतो ना तेव्हा आपल्याला सर्व काही हे मिळतंच, आपल्याला जे काही पाहिजे ते मिळत असतं. पण जर आपल्या मनामध्ये नकारात्मकता असेल की मला हे कधीच भेटत नाही किंवा माझ्याच्याने हे शक्य होत नाही, मला घर घ्यायचं आहे पण काही केल्या ते होत नाही असं आपण म्हणायचं नाही, तर आपण मनामध्ये सकारात्मकता ही हवीच. कारण की वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणत असते. मग तुम्ही चांगलं बोललं तरी पण तथास्तू म्हणते आणि वाईट बोललं तरी तथास्तू म्हणत असते. त्यामुळे नेहमी चांगलं बोला आणि सकारात्मक आपल्याबद्दल, स्वतःबद्दल, अगदी आपल्या मुलांबद्दल देखील सकारात्मकच राहा की मुलं हुशार नाहीत असं नाहीत, त्यांना देखील तुम्ही काही बोलू नका, त्यांना देखील सकारात्मकच बोला. बघा त्यांची देखील अभ्यासामध्ये प्रगतीही होईल, प्रत्येक क्षेत्रात त्यांना यश हे नक्कीच मिळेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.